नंदुरबार जिल्ह्यात सतत पावसाने कहर केला असून अनेक शेतात पावसाचे पाणी तुंबल्याने पीक पाण्यात तर कुठे पहाडी भागात दरडी कोसळल्याने चिंतेचे वातावरण आहे. गेल्या 3 दिवसापासून नंदुरबार जिल्ह्यात कुठे संततधार तर कुठे मुसळधार पावसाने कहर केलाय. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा, नवापूर, अक्कलकुवा अनेक तालुक्यात पाऊस आजही सुरूच असल्याने आता शेतकऱ्यांची चिंता वाढली असल्याचं दिसून आलंय. तर अक्कलकुवा, धडगाव सारख्या पहाडी भागात दरडी कोसळण्याची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळत असून असाच एक प्रकार अक्कलकुवा परिसरात दरड कोसळल्याने वाहतूक खोळंबली असून स्थानिक रहिवाशांना तारेवरची कसरत करून आपल्या गावी प्रवास करावा लागत असल्याचं दिसून आलंय.
हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार नंदुरबार जिल्ह्यात सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मुसळधार पावसामुळे जिल्हाभरात अनेक नदी नाले हे तुडुंब भरून वाहू लागले आहेत. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास जिल्ह्यात शेतकरी वर्गाच्या शेती पिकांचे नुकसान होण्याची भीती ही वर्तवली जात आहे.